आज आपण उन्हाळा विशेष मस्त असं थंडगार, शरीराला थंडावा देणारं आणि कोणत्याही प्रकारचा रंग, प्रिझर्वेटिव्स किंवा मग इसेन्सचा वापर न करता अगदी ताज्या फळांपासून पिता पिता खाताही येणारं असं छानसं इंटरेस्टिंग sharbat recipe बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि काही मिनिटांमध्येच सोबतच घरगुती साहित्यात तयार होणारी आहे. सोबतच ही जर तुम्ही स्टोअर केली तर दोन ते तीन दिवस देखील आरामशीर टिकणार आहे. अशाच या इंटरेस्टिंग रेसिपीकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हे सरबत उन्हाळ्याकरिता अतिशय उपयुक्त असणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे मी या ठिकाणी ताज्या फळाचा वापर करणार आहे, तर त्याकरिता घेतलेला आहे एक टरबूज. तर हे सरबत ना टरबूजापासून बनवणार आहोत. तर टरबूज ना पहिले अशा पद्धतीने वाजवून बघायचं, अगदी भरगच्च वाजलं गेलं, पाणीदार वाजलं गेलं की समजायचं हे ताजं आहे. सोबतच याच्या देठावरून देखील तुम्ही ओळखू शकता. असा थोडासा याला पिवळसर रंग असला की समजायचं हे छान असं लाल देखील असणार आहे. आता टरबूज आपण कापून घेऊयात. हे सरबत आपलं दोन लिटरपेक्षा अधिक बनणार आहे, तर त्याकरिता मी अर्ध्या टरबूजाचा वापर करणार आहे. तर बघा किती मस्त लाल बुंद माझं हे टरबूज निघालेलं आहे. आता यातील अर्ध टरबूज आपण ठेवून देऊयात, कारण हे सरबत बनवायला मला फक्त अर्धच टरबूज लागणार आहे. आता यातील शक्य आहे तेवढ्या तुम्ही बिया काढून टाकू शकता, नाही काढल्या तरी देखील पुढे मी तुम्हाला सोपी कृती सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे टरबूज पुन्हा एकदा मी यातील अर्धा भाग कापून घेतलाय, कारण याच्या आपल्याला एकदम छोट्या छोट्याशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत, त्या कापायला सोपं जावं म्हणून मी कापून घेतलंय. आता याला अशा पद्धतीने उभे आणि आडवे अगदी छोटे छोटेसे काप द्यायचे आहेत, म्हणजे मग आपल्याला हे टरबूज छान असं एकदम बारीक बारीक फोडींमध्ये कट करता येईल. सोबतच अशा पद्धतीने हे टरबूज कापलं की यांमधील बिया काढणं देखील तेवढंच सोपं किंवा सोयीस्कर होतं. तर बघा व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने मी हे टरबूज छान असं बारीक चिरून घेते. तर बघा या ठिकाणी मी संपूर्ण अर्ध टरबूज छान असं बारीक फोडींमध्ये कट करून घेतलंय. तर बघा या टरबूजाच्या फोडींमधून या ज्या बिया आहेत ना त्या सेपरेट झालेल्या आहे. याच वेळेला तुम्ही त्या वेचून घेऊ शकता, नाही वेचल्या तरीही मी तुम्हाला पुढे त्या वेगळ्या कशा करायच्या ते सांगते. आता हे टरबूज आपण मिक्सरला छान असं दळून घेणार आहोत. याची आपल्याला प्युरी किंवा रस काढून घ्यायचा आहे. त्याकरिता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, मोठ्या आकारचं मिक्सरचं भांडं घ्या. त्यामध्ये तयार झालेल्या फोडींमधील निम्म्या फोडी मी या मिक्सरच्या भांड्यात टाकले. या निम्म्या फोडींना आपल्याला नंतर वापरायच्या आहेत. आता या ताटातील फोडी जरा वेळ साईडला ठेवून देते आणि या मिक्सरमध्ये टाकते गोडी येण्याकरिता अर्धा कप किंवा त्याला थोडेसं एखाद दोन चमचे कमी प्रमाणामध्ये साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीचा आपला टरबूजाचा रस वेगळा झालेला आहे, चोथा वेगळा झालेला आहे, कारण हे मी एका गाळणीने गाळून घेतलंय. यामुळे चोथाही सेपरेट होतो, सोबतच यांमध्ये ज्या बिया गेलेल्या होत्या ना त्या देखील वेगळ्या झालेल्या आहेत. हवं तर हा चोथा तुम्ही फेकूनही देऊ शकता किंवा मग चेहऱ्याला लावण्याकरिता देखील याचा वापर करू शकता. उन्हाळ्यामुळे बऱ्याचदा चेहरा किंवा हातपाय टॅन होतात, तर त्याकरिता हे उपयुक्त आहे. आपला या ठिकाणी टरबूजाचा रस तयार झालाय, यामुळे आपल्याला कलर वापरण्याची गरज पडणार नाहीये. आता शिल्लक ठेवलेल्या जेवढ्या काही टरबूजाच्या फोडी होत्या ना त्या देखील मी यामध्ये टाकून दिलेल्या आहेत. यांमधील जेवढ्या काही बिया होत्या टरबूजाच्या बिया त्या काढून टाकल्यात. आता यामध्ये टाकूयात सब्जाचं बी. तर ते बघा अशा पद्धतीचं दिसतं, जसे की आपले काळे तीळ असतात ना, अगदी सेम पद्धतीने. यालाच तुळशीची बी देखील म्हटलं जातं. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात सहजतेने मिळेल. याच्या वापरामुळे शरीरामध्ये कितीही जास्त प्रमाणात उष्णता झाली असेल तर ती पूर्णतः नाहीशी तर होतेच, पण त्यासोबत वजन कमी करण्याकरिता देखील फायदा होतो. हे बी ना आपल्याला रात्रभर किंवा कमीत कमी तीन ते चार तासांकरिता पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. ते अशा पद्धतीने भिजलं की दिसायला लागतं. आता हे देखील मी या सरबतामध्ये टाकलंय. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण हे बी भिजलं की थोडंसं चिकट स्वरूपाचं होतं, त्यामुळे चमच्याने हे व्यवस्थित मिक्स केलं की ते बरोबर सर्व ठिकाणी एकसारखं पसरतं. एक लिटर तापवून नंतर छान असं थंड करून घेतलेलं दूध. तर दूध तुम्ही या ठिकाणी गाईचं, म्हशीचं कोणतंही वापरू शकता. मी गाईचंच वापरलंय. गाईच्या दुधाला ना छान अशी गोडसर टेस्ट असते. हे दूध मी थोडंसं जास्त वेळ उकळवून घेतलं होतं, यामुळे हे थोडंसं घट्टसर तयार झालेलं आहे आणि सोबतच याला छान अशी गोडी देखील आलेली आहे. तर आपलं उन्हाळा विशेष शरीराला थंडावा देणारं, खाता खाता पिताही येणारं टरबूजाचं सरबत तयार झालंय. पण जर याची टेस्ट आपल्याला आणखी थोडीशी वाढवायची असेल तर यामध्ये आपण अशा पद्धतीचं रुआबजा सिरप जे मार्केटमध्ये सहजतेने मिळतं ते देखील वापरू शकतो. तर हे मी फक्त दोन ते तीन चमचे वापरत आहे. हे सिरप तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. वाटीभर गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाव कप साखर आणि पाव कप पाणी घेऊन छान असं घट्टसर होईपर्यंत उकळवून घ्यायचं. आपलं रुआबजा सरबत घरच्या घरी तयार होतं. तर बघा काही मिनिटांमध्येच आपलं टरबूजाचं थंडगार गारेगार शरीराला थंडावा देणारं आणि या उन्हाळ्यात आवर्जून बनवता येणारं, खाता खाता पिताही येणारं असं मजेदार टरबुजाचा सरबत तयार झालेला आहे. हे तुम्ही एकाच वेळेला थोडंसं जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकता आणि जेव्हा कधी उन्हातून आपण घरामध्ये येतो त्यावेळेला हे थंडगार सरबत पिऊ शकता. यामुळे नक्कीच तुमच्या शरीरातील उष्णता पूर्णतः नाहीशी होणार आहे. हे सरबत जर तुम्ही पाहुण्यांना प्यायला दिले ना तर शंभर टक्के तुमचे पाहुणे तर खूपच जास्त प्रमाणामध्ये खुश होणार आहे आणि याची रेसिपी तुम्हाला आवर्जून विचारणार आहे. आपण हे सरबत सर्व कसं करायचं ते बघूयात. आता काही जणांना हे सरबत एकदम थंडगार प्यायला आवडतं, तर त्यांच्याकरिता ग्लासामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडे टाकायचे आहेत आणि मगच हे सरबत त्यामध्ये सर्व करायचं आहे. तयार आहे आपलं उन्हाळा विशेष थंडगार सरबत. डेकोरेशनकरिता थोडेसे यावर पुदिन्याची पाने लावलेली आहेत. हे लावणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच वरून थोडंसं दिसायला एकदम रिच दिसावं याकरिता रुआबजा टाकूयात, म्हणजे मग आपल्याला एकदम विकतचं सरबत पितोय असंच फील येईल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. पण हे उन्हाळ्याचं सरबत एकदा तरी या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.